अहो मास्तर, काय कळतं की नाही तुम्हासनी? हा, अहो ती रांगोळी काढली आहे ती दिसत नाही होय? अहो तिथं सरकार आणि चंद्रकला बसणार आहेत. काय जरा मान पान बघत चला की, का आपला दिसला पाठ टेकलं बुड. तुमची पानं तिकडे बाहेर मांडलेत, जावा तिकडे बसा जा. काय माणूस आहे. या ग, या पोरीवर या, इथं बसा या.
या मास्तर या, बसा जेवायला या या बसा.
या सरकार या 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 इथं बसा, इथं बसा.
असं का? ठीक आहे, या बसा तुम्ही.
काय मास्तर, अहो सुरू करा की, असं काय करताय? केवढी मजल गाठायची, आता लांबचा प्रवास आहे जरा. ताकद आली पाहिजे का ना?
जा तुला दागिने देणार. अहो मास्तर, कुठं कसं काय वागायचं ते कळतं का नाही तुम्हाला?
सरकारने मला बक्षीस दिलंय. कसं झाकमक झाकमक करते बघा की.
बेशरम,
काय म्हणावं या मास्तरला? होय, काय डोसकं बिस्क फिरलंय का काय तुमचं? का अक्कल बिक्कल कुठं घाण ठेवून आलायचा काय म्हणून ह्या दागिना माती टाकला? हे बघा मास्तर, नीट गुमान चांगल्या गुमान राहायचं तर राहावा, नाही तर आत्ताच्या आता चालायला लागा. वय इथं तुम्ही गेल्यावर कुणाला सुतक येणार नाही. अहो राहायचं तर राहावा, नाही तर हाना की गाडी. उगाच नाही ते वनवा.
जेव्हा तेव्हा माझ्याकडे बघून हसतोस, माझी चेष्टा करतोस, माझी अवहेलना करतोस, का का?
मास्तर मारलं तुम्ही मला, म्हणजे अजून राग इजल्याला दिसत नाही तुमचा. आपल्याला राग नाही आला, राग आणू कुठला, फार इजून इजून गेलाय.
बंद कर तुझी बडबड, नाही तर.
मास्तर असे डोसक्यात राग नका घालू, यातून सुटका नाही. पाळलेल्या पक्षागत झाले आपलं. या पिंजऱ्यातनं कुठं जाता? नाहीतर आपले भाईबंद आपल्याला टुचून टुचून मारतील. मास्तर, मी बी तुमच्यागत एक भला माणूस होतो. घरदार, बायको, मुलं सगळं होतं.
पण अक्काची गाठ पडली, वाट वाट लागली, शेवटी सोंगाड्या करतो. काय सांगू मास्तर, येळाला यांची लुगडी सुद्धा धुतो, काय वाटत नाही, मन मेलंय पार. आणि म्हणून नुसतं हसत राहतो, आपल्या कर्माला हसायचं. मास्तर खरं सांगू, तुम्ही पहिल्यांदा पाहिलीवर आला ना तेव्हा मला वाटलं चला एक नवा सोंगाडा आला, तसंच झालं. याच्यावर एक औषध आहे मास्तर, एकदम जालिम, रामबाण इलाज. भडकलेलं माथं थंड पडतंय, अपमान इसरायला होते, या जगातून एकदम वर वर घेऊन जाते. <laughs>